नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनल कोकणी रंगमंचावरती. तर मित्रांनो, आज आम्ही मासे पकडायला आलो आहोत मित्राच्या गावाला, आपेडे गावाला. तर आता आम्ही गांडूळ पकडायला जातो आहोत गळ्याला लावायला. माशांसाठी गल लागेल ना, त्या गळ्याला गांडूळ लावणार आहोत.
खाली लांबडीत नाही राहिले, सगळं गांडूलच नाही, सब खाल्ली ती जमा करून. काल अख्खा रान उकरला. नाही झालं.
गांडूळ शोधायचं काम चालू आहे.
नाही नाही.
वरती बघूया का वाढतील आपल्या तिथं मी काय जास्त घातलं ना
वाडीची तर बघितलं ना,
वाड्याचे होतं,
इकडे
उकरत नाही काय
बारीक आहे ती. जरा आता त्यांचं गांडूल आहे तो
नाही गांडूळ नाही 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 का बाय म्हणजे काय तुझं
राहत आहे ते
कोणते?
घे तेच पण लाव.
नाही लागत आहे एकदा नेला होता इकडे चल.
चल वरती जाऊया, वरती दोन तीन भेटलं.
कुठं आहे तो काय
चल वरती दोन तीन तरी भेटते, इथे खात नाही आपण.
इथं उकरत नाही.
मच्छर चावायला लागले.
इकडे काही नाही. बघ किती बारीक आहे, कसं काय म्हणजे काय झाड नाही.
वाढती जाऊ.
2 दिवसांनी झेप होती.
तो तो आतमध्ये गेला होता दगडी खाली.
हा बघ काका पुढल्या डोंगराच्या खाली. तो बघ, तो बघ, तो बघ. कुर्ल्याच्या टोपीजवळ.
किती आणलं तू? तिथं बसला होतास ना पहिला?
कुर्ल्याच्या टोपीजवळ आहे.
आम्ही बसलो होतो तिथं.
ते चांगला भेटलं रे,
अरे आतमध्ये गेला तो तुकडा होऊन.
अरे मला एवढा इकडे तिकडे घेतला.
इथे इथे पण.
थांब थांब थांब,
इथे काय
एवढं घेतलं ना इथे इथे ना.
हा तिथेच.
बरं आलं देवासारखा भेटलास.
तो बघ केवढा बघ,
अरे ना, हा इकडे तिकडे होता तिकडे भेटला. आता तो घटना रांगत नाही.
हात खाता सर्व.
आता तू सांगू नको.
तो बघ, तो बघ, बघ
काय आलं?
काय छान आहे आपला आपला सगळे बघतील ना. काढायचं व्हिडिओ सांगतो मला नको दाखव व्हिडिओ. फेमस होईल गांडूला.
गांडूळ
त्याला पहिले लागला.
दगडी खाली काय?
तिथेच गेलाय.
हां, दगडी खाली.
इथं जाणार नाही.
पुढे पुढे जायचं.
आता बरोबर भेटले तरी पण दाखवते मला.
ब्लॉगर आहेस ना तू?
भाषण करायचं तुला.
किती महिना ब्लॉग ना आपला भरपूर काय
भरपूर
क्लास कधी बनवला होता?
गळा गेलं काय
एक्झामला
एक्झामला.
तेव्हा मी नव्हतो, मी नव्हतो घेतला ना, मी नव्हतो घेतला.
मीच केलं होतं, तू घेतलं होतं नंतर.
बाबा कुठे गेला? कुठे घेतलं बोला.
तिथं तर आता काढू काढून झालेत आणि आम्ही चाललो होतो धरणावरती.
मासे पकडायला.
हे दोघं वाणगे आलेत माझ्याकडे.
सुट्टी फुकट नाही गेली पाहिजे.
कुठलीच सुट्टी फुकट नाही गेली पाहिजे.
सुट्टी भावना, आज उपवास आहे तरी आम्ही मासे पकडायला जातो.
एकादशी एकादशी तरी पण आम्ही मासे पकडायला आलोय.
हे बघा, 5 गल आहेत, हत्यारी हत्यार आहेत बाबा ते. बघूया आता किती मासे लागताय. यांचं काय पायगुण कसं आहे तो बघतो आता नेऊन येणार धरणावरती. हो, ह्यांच्याकडे मोठ्या एवढं मासे भेटतात. काय बोलणार, त्या दिवशी आम्हाला नेला मासे पकडायला तिकडं, ह्या काल्याला नेला तिकडे मासे पकडायला. भेटली तिथं आपण आम्ही परत आलो असून, कारण की मासे पकडून आमचं पोट भरला,
मन बनाया.
मन भरलं आम्हाला.
आता इथं बघूया किती आजवर भेटताय.
बघूया आता, माझ्याकडे आणली, बोललो माझ्याकडे मोठं भेटतात, बघूया आता आमच्याकडे तरी भेटतात काय.
तर मित्रांनो आता आम्ही आलेलो आहोत मासे पकडायच्या ठिकाणी. इथे गल लावणार, पुढे नदी दिसते असेल तुम्हाला. आज बघूया मासे तरी भेटतायत काय. खूप दिवसांनी आलोय.
आपल्या उडून गावाच्या वरचं जवळ पण आपल्याला लागलं होतं तिघांना लक्षात नाही उन्हाळा आता पाणी कमी आलं पूर्ण दिसतात.
Awesome.
खाली बघ पण
नाही तर मी वर जाईन.
टकमक टोकावर जायला असं आहे.
नदीच्या हे आलो आहे आम्ही. इथे कोणतरी एक आहे बसलेला, गल टाकलं नाही त्याने वाटतं. पकडतोय मासे तो पण.
पाऊस पडला तर यायला पाणी आलं वर.
3 पाहिजे तुला, आणि आम्ही काय करू मग?
तुम्हाला मला एक बस झाला.
हा तुला विचारलं मी रे.
नवीन का केला? हे तुला छत्री घे. चले.
तू बांधलायस ना गल?
हा आलं.
आपलं काय ठेव, रेनकोट घेऊ, छत्री घेऊ.
घे, तुला लागला की.
इथं ओमा ए आता काय रे, मासे पकडाय आलाय. तोंडा करू तुझा.
नाही जवळ.
त्याचं तोंड नीट बघा.
गल टाकला नाही इथं, त्या गलच्या पुढे मी आलोय. एक तिकडे गेलाय आणि एक तिथे बसलाय. आता बघूया किती मासे भेटतात ते.
पॅन्ट भिजल माझी यार. त्या झाडाजवळ जायला पाहिजे.
इथे एक पहिलाच मासा भेटला आहे. हा
हा, कालच्या वासना लग लागलाय, कालच्या वासना. हा.
हा बघा इकडं ओमाला एक मासा भेटलाय. पायगुण चांगला आहे वाटतं त्याचा. इकडं तोंड टाक वरती घे मासं.
मी घे तर.
फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ. थंबनेलला फोटो काढ.
असं असं घे असं. ओके,
फोटो काढलास ना?
तू लागशील ना घरीस आता, तू लागशील घरी.
पहिल्यांदा मासा लागला यातला.
बघा किती खुश आहे तो, पहिल्यांदा लागलाय. हा इकडे रामपूर काका चाललेत इकडं. ओ रामपूर काका,
लांब जाऊ दे. हे पीस नाही लावला त्याला.
काय?
दर्पणचा पीस घेऊन येतो.
हा बघा ह्याला एक लागलाय. पिशवी आणू तिकडं.
हा.
काटं लागलो माझे,
काटा त्याला
काटं लागलो माझे.
लांब टाक. हिरो असा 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 असा
पीस लावतोय ना?
वीस फूट लावायचा ओंकार.
तो राहू दे, टाक तू.
अरे बाबा लावून दे की तरी सर, काय समजत नाही त्याला.
हां, मला एक मासा लागलाय.
पिशवी घे, पिशवी घे, पिशवी घे, ती व्हिडिओ काढ नंतर.
गेला ना.
नीट टाका, परत काटं लागेल माझ्या. हा काय इथेच नीट टाक. लेट लागले माझ्या.
काढतो तरी पण व्हिडिओ नको रे.
हा जो काय करतोय तो करतोय,
ए ओंकार मला फेकून दे,
हा आलो थांब.
लांब फेकून दे.
जाऊन त्याचंच फेक.
चल फेकता येत नाही.
फक्त गल पकडून ठेव, मासा न्याला ना.
नाही हाय.
मोठ्या दुसरा असतो हा मोठ्या.
व्हिडिओ मध्ये सांग.
खेकडा बघा चावल ना
आ हा ए मोठ्या
काय म्हणतो काय
पप्पी घ्या.
असं काय तो पण कलर उडालोय काय?
असंच असतो.
काय नाही
अरे असंच असतो.
आमच्याकडे लाल असता,
नाही घे हातात.
ह्याचा कलर उडालोय.
बरोबर ते बघ
हा देख
मासा उडतायत. धर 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 तू ह्याला.
कसं पकडतो त्याला.
एक थांबडे जा तिकडे मर.
<laughs> हा बघा मुठ्या चुट्ट्या कुठे गेला तो, कुठेतरी गेला. हा बघा, मला पकडाय भीती वाटतंय. ऐची
कुठं आता मासे पकडती?
हा बघा, हा बघा, हा बघा, आता पकडला त्याला.
हे
चावला की मी टाकणार.
खंय मासे धडपडतायत मोठ्या.
हे मासे नाही पण मोठे मासे फडफडतात पिशवीत. आता आपल्याला ओंकार मासे फडफडवून दाखवणार आहे. <laughs> सांग व्हिडिओ मध्ये
आणि इथे बांध लिपला नाही, मासं फडफडेल म्हणताय. तर बघूया बघूया आता काय फडफडवताय.
आता काय फडफडवतो तो बघूया.
पाणी कुठे जातं बघ ना. हा
तिकडनं येत आहे वाटतं,
हा बघ इकडे जातो.
तिकडनं सांगतोय, तिकडनं फोडतो. ह्या बघ इथनं पण, ह्या बघ इथनं गेला पाणी.
हा बघ इथं इथं हा मोठा आहे ना तिथं.
मी आला होत गल टाका आणि हो इथं बांध लिपताय.
ते फोड फोड.
बारकं मासं आहे ते काय?
हे बारका नाही, इथे खाली एक तरी आपल्याला फिट तरी
अरे मुठ्या काय गेला? अरे भातात लपलं मुठ्या. हो बघा हातात लागताय मुठ्या गेला. आणि हा मुठ्या इथं बांध लिपतोय. तो आलाय रामपूरवरून, इकडे बांध फोडताय.
थांब, बस बस बस. आहे झवाडा हे आपलं शेत नाही.
हा शिव्या देतोय.
कॅन्सल. शिवाय आला की मध्ये तो इमोजी टाक.
इथं नाही फडफडतायत पण ह्या पिशवीत मासं फडफडतायत.
पिशवीत फडफडत आहे. हा बाबा इथं आहे. हा बघ मासो
काय बारकं हे.
बारकाच.
इथे कुर्ली आहे, हे बघा नुसती धावत आहे.
हा उठ उठ.
हो हो हो,
कुर्ली बाली पुढ्यात.
हेच काय मासं भेटत नाही. हा भेटला.
चिंगली चिंगली
शिंगल्याच पाहिजे मला.
चिंगली बारीक आहे बघ.
नाही, एवढी बारीक नाही.
हे बघ, हे काय, हे बघ चिंगली ही ना, हे बघ.
ती मोठी पाहिजे पण. चला
कुर्लीला मग
चला आपण गल टाकूया. गल टाकायला कुर्ली टाकली मी.
बघ हे बघ हे बघ. आता ह्यो बघा, ह्यो टाकतोय गल.
कधी टाकलं नाही आपण, टाकतोय.
कधी टाकला नाही आपण, आता टाकतोय. ह्यो फिरवला नसा. हा
पहिल्यांदा टाकलोय लांब. बघूया आता पाय काय हे काय त्या मासा
मासा लागतोय.
कालचेडू कालचेडू
काय काय ते लागतंय काय बघतोय आता.
माशाचं नाव आहे कालचेडू.
अरे
लागलं होतं
हा बघ काय म्हणतोय, काय म्हणतोस रे?
गेला
गेला म्हणतो
मला समजेल कसं लागेल तेव्हा,
वडल.
तो खुनावेल तुला. मी आलोय.
मग मी त्याचा खून करतो.
हा
झूम आउट कर. झूम कशाला गेलास?
ती घरी आली तर काढू काय? काढतो बघतो. ए ए काय रे, खाली फेकली की काय?
काहीतरी म्हणतोय हा. काय म्हणतोस?
काय खाल्ला नाही ना?
नाही हाय.
अडकली होती.
हा बघा, हा एकटाच गेला होता तिकडे गल लावायला, पण याला एक मासा नाही भेटला.
पुढली बघ.
माशाने खाल्ला न गांडूळ, आणि हा आता हात ओलीत परत आलाय. हा बघा, हा बघा, बघतोय का इकडे बघा.
ओढत नाही.
नाही, गल बारीक आहे ना तो. काय त्याला हे नाही, शिसा लावलास ना मग ओढू नको पाठी, जातो तो तसाच
हो.
आता इथं गांडूळ लावेल आणि परत टाकील गळ. हा बघा, याला केवढा मासा भेटलाय. आता दाखवतोय बघा केवढा मासा भेटला याला.
मने आला.
कोण म्हणे?
चालून के
ह्याच्यामध्ये टाकला मासा.
हम्म.
अडकलाय.
हम्म.
यो माझा काढ जातो.
नाही निघणार. जा आतमध्ये, आतमध्ये जा. एवढंच काय
नसर काय निवडसाय काय काय टाकील बुडून.
नाही रे, गेला ना भरण्याला कोणा तसं इकडे दिसत तरी जाईल तू.
सोबत जाय.
असं झाला.
झालं ना पलीकडे तिथं थांबायचं तिथं
मंडळी माहोल बघा, माहोल
तू अडकव हे काय अडकव माझ्या.
मासे पकडण्यासाठी.
आता त्याचा घर लांब आहे.
आहे का गांडूळ?
काढू.
सगळे गळ घेऊन बसलेत. परत परत परत.
खाल्ला ना.
ओंकारचा काहीतरी खाल्ला. ओंकार काय खाल्ला?
झाड खाल्ला.
हे मासे बघा कसे हलतायत. कुडकुड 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 कुडकुड.
थोडं खातो तरी पटव.
होय, हा जो वाट लावत दे, मी टाकतोय.
सिंगल टाकताय. थांब, सिंगल टाकतो.
होय पप्पाकडं.
टाकला.
<laughs>
एकदम जोरात वाढला असता लागला का तुटून नाही तर कधी नागतो.
येऊन गेला
तो एकदम जोरात वाढला असेल, ताकद लावली.
येत बघ.
हे नको रे मला घेऊ.
कुठं बघायला टाकतोय तो? पुढे सोड. टाकलंच नाही, लागलं पण वरती पकडा.
गेला तो.
डायरेक्ट सुटलं होतं ते. असं ना, असं ना.
नको. त्याला परत लागली.
अरे शिवच पण नाही.
मामा काय खाऊ नाही घरात.
हो मग.
गावडेचा काय पण हाय बाबा.
मला नाही गावला अजून.
गावडे नाही तर मला मासा नाही लागत, मला मासा नाही लागत.
हा नाही लागत.
ये तू छत्री, मी काय करू?
थांब जरा आलो. मला टाकू दे कसं तो.
दे, मी टाकतो.
नाही
निकेतला त्या दिवशी एक झाट मासा नाही लागला.
इथे ये तू.
आता इथं आला तुला सोडवशील.
हां, सोडवतो, ये तू.
फक्त सुट्टीतच पकडायला का नुसतं?
हम्म.
नको जा बाबा तिथून.